या बातमीपत्राचे प्रायोजक Rajmudra lifestyles, kidswear, menswear, womenswear, sarees, V I P road, Sangameshwar college समोर, Solapur. पंढरपूर-सोलापूर रोडवर आज सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात घडला. एक लहान मुलगी गंभीर जखमी आहे. या अपघातात सुरेश कोकणे, सविता कोकणे, सचिन कोकणे, आर्यन कोकणे, श्रद्धा सावंत, प्रथम सावंत हे सहा जण जागीच ठार झाले आहेत. सीबीआय संचालक पदाचा तिढा अखेर सुटला आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या अध्यक्षतेखाली निवड समितीने I P S अधिकारी ऋषी कुमार शुक्ला यांची बीसीआय संचालकपदी नियुक्ती केली आहे. शुक्ला एकोणीसशे चौऱ्याऐंशी बॅचचे अधिकारी असून ते मध्य प्रदेशचे माजी डीजीपी आहेत. मराठमोळ्या स्मृती मानधनाच्या शिरपेचात आणखी मानाचा तुरा रोवला गेला आहे. I C सीच्या महिला एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीत स्मृती मानधना अव्वल स्थानावर विराजमान झाली आहे. I C सीनं आज शनिवारी क्रमवारी जाहीर केली. Association of consulting civil engineers Solapur आयोजित स्थापत्य दोन हजार एकोणीस बांधकाम व अंतर्गत सजावट विषयक शंभर स्टॉल्स प्रदर्शन एक ते तीन फेब्रुवारी पर्यंतच. Solapur हो प्रदर्शनास अवश्य भेट द्या. स्थळ हरिभाई देवकरण प्रशाला मैदान, Solapur. सौजन्य राजुरी स्टील. जय Maharashtra ग्लास, घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवणे, building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. जय Maharashtra ग्लास आणि प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास. तीन व चार सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. प्रोप्रायटर प्रकाश जाधव. मोबाईल नव्याण्णव बावीस शून्य शून्य बेचाळीस एकतीस. डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांच्यावरील अटकेची कारवाई बेकायदेशीर ठरवत पुणे येथील विशेष सत्र न्यायालयानं तेलतुंबडे यांची सुटका करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वाहनासह चालकाचा परवाना रद्द करण्यात येणार आहे. राज्यात गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी घालण्यात आली आहे. मात्र सर्रासपणे या पदार्थांची विक्री होत आहे. त्यामुळे पुणे विभागातील अन्न व औषध प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. गेल्या बारा दिवसापासून Solapur आतील सिटी बस बंद आहेत. मात्र याकडे दोन्ही मंत्री, महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहेत. प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील.
शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.